सहकार्य करावं. यानंतर या महाविजय संकल्प सभेला संबोधित करतायत सन्माननीय श्री जानकर साहेब.
छत्रपती शिवाजी राजे, महात्मा ज्योतिबा फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता महाराणी अहिल्याबाई होळकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, स्वामी विवेकानंद, संत ज्ञानेश्वर, संत सावता महाराज यांना वंदन करून आज महाविजयी मेळाव्याच्या व्यासपीठावर विराजमान असलेले राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, या माढा लोकसभेचे भावी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, या माढा मतदारसंघाचे समन्वयक प्रसादजी लाड, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई आणि रासपा आणि महायुतीचे सर्व घटक दलाचे नेते आणि मंडळी, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, बांधवांनो, जास्त वेळ नाहीये, 10 मिनिटात देवेंद्र फडणवीस साहेबांना देखील बोलायचं आहे. मी आपल्याला नम्र आवाहन करीन की या देशामध्ये सत्ता एनडीएची येणार आहे. या देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेब बनणार आहेत आणि आपल्या भागाचं दुष्काळाचं जर हिरवा सालू चढवायचा असेल तर दिल्लीची सत्ता आपल्या ताब्यात पाहिजे आणि या भागाचा खासदार देखील आपला पाहिजे, या राज्याचा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देखील आपलेच पाहिजेत. म्हणून माझी आपल्याला फलटण मतदारसंघातील मतदार बंधू भगिनींना विनंती आहे की आपण विकासाला मतदान केलं पाहिजे. आजपर्यंत आम्हाला दुष्काळी भागात ठेवण्याचं पाप कुणी केलं? आम्हा मंडळींना सिंचनाचा प्रश्न का दिला नाही? रेल्वेचा प्रश्न का सुटला नाही? ह्याचा विचार आपण मंडळींनी करावा. ज्यांनी शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतलं त्यांनी दुष्काळग्रस्त जनता ठेवण्याचं पाप देखील ह्याच लोकांनी केलेलं आहे. ते जर बदलायचं असेल तर आपल्याला आपला खासदार देखील आपला निवडून दिला पाहिजे आणि दिल्लीची सत्ता आपल्या ताब्यात पाहिजे, राज्याची सत्ता आपल्या ताब्यात पाहिजे. बांधवांनो, मीही सातारा जिल्ह्यातलाच आहे. मला महायुतीनं घटक दल म्हणून परभणीची लोकसभा दिली. त्यात आदरणीय मोदी साहेब असतील, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा यांचे उपकार आहेत. मी फलटणकरांना सांगू इच्छितोय, मी निवडून आलोय, खासदार झालोय, बांधवांनो लक्षात ठेवा. त्यात सिंहाचा वाटा ह्या वाघांचा आहे. आज मी बी माढा मतदारसंघातला आहे, रणजित दादा बी आहे. आणि तुम्हाला माहित असेल मेहता साहेब, या देशाच्या प्रधानमंत्रीनं तुमच्या तालुक्यातल्या पोराला काय म्हणलंय? माझा धाकटा भाव आहे Mahadev Jankar, हे नरेंद्र मोदीनं बोललेलं आहे.
जर धाकटा थोरला भाव देशाचा प्रधानमंत्री असाल आणि महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री हा भाव असाल तर हा Mahadev Jankar ह्या चाव्या घेऊन तुमच्या सिंचनाचा प्रश्न, रेल्वेचा प्रश्न, एअरपोर्टचा प्रश्न सोडवायला कमी पडून देणार नाही, हे वचन देतोय तुम्हाला बांधवांनो. मी माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, ज्यांच्यावर आम्ही हजारो वर्ष सातारा जिल्ह्यानं प्रेम केलं त्यांनी आम्हाला पाणी दिलं नाही, नुसती आशा दाखवली. परंतु मनोहर जोशीला जन्म घ्यावा लागला, गोपीनाथ मुंडेला जन्म घ्यावा लागला, नितीन गडकरीला जन्म घ्यावा लागला आणि कृष्णा खोरेची निर्मिती ह्या माणसाने तिघांनी केली बांधवांनो. आणि त्याच्यावर शिखर चढवायचं काम ह्या देवेंद्र फडणवीसनं केलंय बांधवांनो. देवेंद्र फडणवीस त्यांना हिनवलं जात होतं, ह्यांना शेतीतलं काय कळतं, पण शेती दुष्काळाची काया, विदर्भ मराठवाड्याचा प्रश्न मांडता मांडता देवेंद्र फडणवीसनं दुष्काळी भागात देखील व्यथा मांडलेली आहे. अरे मी चळवळीतला कार्यकर्ता आहे, फलटण मधलं गाव आणि कुठलं माहित नाही असं नाही, पण फलटणकरांना सांगू इच्छितो ही संधी आलेली आहे. माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, मी कुणावर टीका आणि टिप्पणी करणार नाही, पण तुमच्या गावातलं पोरगं खासदार होत आहे, सातारा जिल्ह्यातली 2 पोरं खासदार होतात, दिल्लीमध्ये जातात, आम्हाला शेवटी आमच्या भागाचं लक्ष करण्यासाठी लक्ष घालावं लागणार आहे. देवेंद्र फडणवीस साहेबाला माझी विनंती आहे, इथं मला रेल्वेची वॅगनची बॅगेची फॅक्टरी पाहिजे, रेल्वे तयार करायची, वंदे भारत ट्रेन करण्याची. आमची माणसं जी मुंबईला जगायला जातात ते आम्हाला बंद करायचं आहे. MIDC star MIDCचा प्रश्न असेल तो सोडवण्यासाठी आम्हाला दिल्लीची चावी पाहिजे, राज्याची चावी पाहिजे. आणि हे कोण करू शकतं? नुसतं शाहू फुले आंबेडकर दीन दलिताचा कळवळ आणणारा नेता नको आहे, तर प्रत्यक्षात लोकांचा विकास करणारा माणूस पाहिजे. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला मी सलाम करतो. महायुतीतनं तुम्ही 7 लोकांना ओबीसीला तिकीट दिलं. महाविकास आघाडीला माझा सवाल आहे, किती ओबीसीच्या पोराला खासदार केलं? तुम्ही नाही केलं. तुम्ही पोरगी, पुतण्या, मुलगा आणि मेहुणा ह्यातच अडकलाय तुम्ही, ह्यातच अडकलाय तुम्ही. मी एक फकीर आहे म्हणून सांगतोय तुम्हाला बांधवांनो, आम्ही जे करो ते तुमच्यासाठी करो, देशासाठी करो, जनतेसाठी करो, स्वतःच्या पोरीसाठी आणि पोरासाठी करणार नाही. ही अवस्था आहे आमची. बांधव, फकीराला काय लागतं? फक्त प्रेम द्या तुम्ही, सरकार बांधण्यासाठी मदत करा, तुम्हाला काही कमी पडून देणार नाही. एअरपोर्ट इथं फडणवीस साहेब आमचं एअरपोर्ट आहे इथं, पण एअरपोर्टचं प्लॉटिंग होत चाललेलं आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, मला विमानतळ बी पाहिजे इथं, विमानतळ बी पाहिजे, विमानतळची जागा आहे इथं.
रेल्वे झाली, विमानतळ झालं, आपल्या भागाची प्रगती होईल. पाणी झालं, पाण्याची प्रगती होईल. धरणं आमच्याला करड नळ धरणं उशाला आणि कोरड घशाला, ही आमची अवस्था आहे. हे कुणी केली ह्याचा प्रश्न तुम्ही विचारा बांधवांनो. पण माझे हात जोडून विनंती आहे, we want develop the Madha parliamentary constituency. MIDC star MIDC पाहिजे आम्हाला. सिंचनाचा प्रश्न असाल, इरिगेशनचा प्रश्न असाल, रेल्वेचा प्रश्न असेल. रेल्वे झाल्यानंतर आमच्या शेतकऱ्याची टोमॅटो, द्राक्षे आम्ही फॉरेनला विकू शकतो. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, संधी द्या तुम्ही. आज साताऱ्यातली 2 पोरं खासदार होतात, उदयनराजे बी खासदार होत आहेत. एका जिल्ह्यातले 3 खासदार होतात, 3 खासदार. मोदी साहेबांना आम्ही हात धरू शकतो, देवेंद्र फडणवीसचा हात धरू शकतो आणि सांगू शकतो, मला नको आहे, मला शाळा करायची नाही, कॉलेज नाही करायचं, साखर कारखाना करायचं नाही, तर माझ्या भागाचा विकास करायचा आहे आणि मला पैसा पाहिजे. ही कोणच नाही म्हणणार नाहीत बांधवांना. एकनाथ शिंदे असेल, देवेंद्र फडणवीस असेल किंवा अजितदादा असेल, मोदी साहेबांना आम्ही विनंती करू शकतो. म्हणून माझे हात जोडून विनंती आहे, एवढ्या बारीचा खासदार तुम्ही आम्हाला द्यायचा प्रयत्न करा. आपल्यावरून मोदीचं सरकार राहत नाही. देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांचं सरकार बनलंय नॉर्थ इंडियातून, नॉर्थ इंडियातून त्यांचं बनलंय. पण ज्यावेळेस आम्हाला उंच मानेने तोंड जाऊन दिल्लीला जाता येईल, तेव्हा म्हणता येईल, मोदी साहेब माझ्या मतदारसंघातून आम्ही खासदार दोघं चौघं आलोय, आम्हाला हे पाहिजे, आम्हाला खाली मान घालायला लावू नका. हीच फलटणकरांना विनंती करण्यासाठी आलोय बांधव. खाली मान घालू नका, खाली मान घालू नका. छत्रपती शिवाजीराजेंची सासरवाडी आहे, इतिहासाचं शहर आहे. फलटणकरांना माझी काय चुकलं असेल, रणजीतचं चुकलं असेल, माझं चुकलं असेल, मी तुमची जाहीर माफी मागेन, जाहीर माफी मागेन. चुकलं असेल आमच्याकडून तर आम्हाला माफ करा. आणि विकासाची गंगा, हे इलेक्शन नगरपालिकेचं नाही, हे इलेक्शन जिल्हा परिषदचं नाही, हे इलेक्शन विधानसभेचं नाही, हे इलेक्शन पार्लमेंटचं आहे, देशाच्या हिताचं आहे. देशासाठी तुम्हाला हे मतदान करावं लागणार आहे. अरे बांधवांनो, माझं तुम्हाला म्हणणं आहे, पाकिस्तानने एकदा बी हल्ला केला नाही सरकार आल्या मोदी आल्यापासून. का? तर त्यांच्यात घुसून स्ट्राईक करण्याचा रेट आमच्या पंतप्रधानाचा आहे. आमच्यात हिंमत झाली नाही. म्हणून माझी विनंती आहे, सातारा जिल्हा सैनिकांचा जिल्हा आहे. देवेंद्र फडणवीस साहेब, डिफेन्सचं मला एखादी फॅक्टरी सुद्धा मला सातारा जिल्ह्यात पाहिजे. डिफेन्सचं इन्स्ट्रुमेंट तयार करणारी इंडस्ट्री देखील पाहिजे आणि मला माहित आहे मिळाल. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, आपण रणजित नाईक निंबाळकरांचं कमळ चिन्ह आहे, त्या कमळाच्या चिन्हावर बटन दाबून विकासाला संधी द्यावी. अरे ओबीसीची भाषा करणाऱ्या लोकांनी संविधानात तरतूद केली नव्हती, ओबीसीची तरतूद करण्याचं काम नरेंद्र मोदींनी केलं आहे. SC कमिशनला तरतूद होती, ST ला होती, पण ओबीसीला तरतूद नव्हती. तेव्हा फडणवीस साहेब, मी NDAच्या मीटिंगमध्ये मोदी साहेबांना विनंती केली, त्यावेळेस ओबीसी समाजाला संविधानिक दर्जा मिळाला. तमाम ओबीसी समाजाला माझी विनंती आहे, हे सरकार आपलं आहे, आपल्या हिताचं आहे. दलित बांधवांना माझी विनंती आहे की घटनाबद्ध बिलकुल नाही. अरे या देशाचे प्रधानमंत्रीच मागासवर्गीय आहे, आम्ही मागासवर्गीय आहे, कोण देखील हात लावू शकत नाही. अशा भूलथापाला बळी पडू नका आणि विकासाला मतदान करून रणजित नाईक निंबाळकरांच्या कमळाला बटन दाबून विजय करा, हीच विनंती करतो आपल्या जागेतो. जय हिंद, जय भारत.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.